राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Hiraman Khoskar यांनी मंत्रालयातील कार्यसंस्कृतीवर बोट ठेवलंय. मंत्रालयातील शिपायांपासून ते बड्या अधिकाऱ्यांपर्यंतच्या कामाच्या पद्धतीमुळे सामान्य जनतेची कामे रखडत असून याचा नाहक फटका मंत्र्यांच्या प्रतिमेला बसत आहे, असा दावा खोसकर यांनी केलाय. चांगल्या आणि कार्यक्षम माणसांची नियुक्ती न झाल्यास मंत्र्यांना नाहक बदनामीला सामोरे जावे लागते, अशी स्पष्ट भूमिका मांडत त्यांनी मुख्यमंत्र्यांनी या विषयात व्यक्तिशः लक्ष घालण्याचं आवाहन केलंय. शेवटी बोलताना त्यांनी संजय राऊत यांना चिमटा देखील काढला.
राजकीय हेतूतून नाही, परंतु जे काही डिपार्टमेंट जे मी खरोखर सांगतो की जे आता जे क्लर्क हे सगळ्याच मंत्र्याचे तिथे मी सांगतो, मी 30 वर्षापासून माझा अनुभव आहे. याच्यामध्ये एकाच मंत्र्याच्या कॅबिनला नाही. आता इथं साहेब 45 अधिकारी, क्लार्क असेल, शिपाई असेल, तुम्ही जर का म्हणले ना साखळी, ही साखळी ज्या ज्या त्या त्या मंत्र्याकडे अधिकारी दिले पाहिजे, यांच्या परीक्षा घेऊन दिली पाहिजे, यांच्या मुलाखती घेतल्या पाहिजे, यांचा मागचा बायोडाटा बघितला पाहिजे. मी जेव्हा आमदार म्हणून तुमच्यासारखा लोकप्रतिनिधी प्रत्येक कॅबिनला जातो ना, तर हे 100% खरं आहे. आणि त्याच्यामुळं मंत्री बदनाम होतो, शासन बदनाम होतो, अधिकारी बदनाम होतो. आता इथंच नाही, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, त्यांची बदली झाली, प्रतिनियुक्ती करायची आणि तेच केबिन इथं मला पुढं करायचं, साहेबाकडे मला यायचंय. जो जो मंत्री चांगला असेल, तो सांभाळत असेल, तो सगळ्याला घेऊन चालत असेल, अशा ठिकाणी जाऊन हे उद्योग करायचे. याच्यासाठी हे थांबलं तर मग मी पण त्याच्यामध्ये तुम्ही जे सांगता तुमच्या शब्द सहमत आहे की अशा याने मंत्री बदनाम होतो. याच्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी खरंच जे काही माणसं दिले काही ठिकाणी अजूनही त्याचं लक्ष देऊन जेणेकरून आपल्या मंत्र्यावर कुठेही शिंतोडे उडणार नाही याच्यासाठी. आणि ते सामन्यातून जे काही बदनामी होते, आता तुम्ही सांगा संजय राऊत साहेब, अरे एकच टायमात जन्माला तो कधीतरी मरावं लागतं, मरायचं एक दिवस राहतो, पण जाताना चांगला तरी करून दिलं पाहिजे. रोज कोणाबद्दल काहीतरी लिवायचं, शिंतोडे उडवायचे लिवायचं, काही करायचं. आज आमचा नेता गेल्यामुळं ज्यांनी कधी दादाचं नाव ऐकलं नाही, काही दादाला बघितलं नाही, काही दादाला पाहिलं नाही, असे लोक हळहळले. महाराष्ट्रात हळहळ, महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन हळहळ. मग मरताना काहीतरी माणसांनी सांगायला पाहिजे. नाहीतर जर 70% जर 80% लोक शिव्या देत असतील मरताना, चांगलं आहे का सांगा? जर 10% लोक चांगलं असेल, 90% लोक बोलत असेल, जे चांगलं ते चांगलं सांगितलं पाहिजे, जे वाईट आहे ते वाईट सांगितलं. माझा आम्ही त्याचा विरोध नाही, परंतु हा माणूस तुम्ही बघत असाल झिरोतून शून्यातून बाहेर आला, आजही 200-500 लोकांना रोज जेवण घालतो. मंत्रालयात गेली तर कमीत कमी आजही सुद्धा आमदार म्हणूनच फिरतायत पाठीमागे 100-200 लोक. आणि अशा माणसावर शिंतोडे वडायचे हे सुद्धा मला सुद्धा पटत नाही, सोबत नाही. तेव्हा अशा पद्धतीनं एवढ्या मोठ्या नेत्यांनी हे निधनं करू नये, सामन्यातून लिहू नये, हीच माझी विनंती.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.